अल कुरेश ग्रुप मिरज यांच्या वतीने मिरजेत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांचा 814वा उरूस उत्साहात संपन्न. अल कुरेश ग्रुप मिरज यांच्या वतीने जगप्रसिद्ध सुफी संत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती अजमेर शरीफ यांचा 814वा उरूस मिरज शहरात धार्मिक उत्साह आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या उरुसानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठण व नात ए शरीफने करण्यात आली. यानंतर ख्वाजा साहेबांच्या शिकवणीवर आधारित विचार मांडण्यात आले. प्रेम, भाईचारा, मानवता आणि सर्वधर्म समभावाचा संदेश देणाऱ्या ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती यांच्या कार्याचा उपस्थितांनी गौरव केला. फातेहा, सामूहिक दुवा प्रार्थना तसेच गरीब व गरजूंसाठी लंगरचे आयोजन करण्यात आले होते. मिरज शहरासह परिसरातील अनेक भाविकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून मनोभावे दुवा मागितली. यावेळी अल कुरेश ग्रुपचे लाल्या उर्फ आयाज जिलानी मुन्शी, सादिक बेपारी, आसिफ बेपारी, नदीम बेपारी, फारुख बेपारी, तोहजम मुजावर, वसीम बेपारी, तोहिद बेपारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.